यापूर्वी आपल्या चॅनलवर आपण रेड राईसच्या आंबोळ्या केल्या होत्या. उडीद आणि रेड राईसच्या मिश्रणातून आपण आंबोळ्या तर करू शकतोच, परंतु त्याचबरोबर अनियन उत्तप्पा व सॉफ्ट इडली पण करू शकतो. या मिश्रणाची इडली आपल्याला फक्त उकडून घ्यायची आहे. तसेच रेड राईस आंबोळ्यांचा स्वतंत्र व्हिडिओ मी चॅनलवर यापूर्वीच टाकला आहे. हे तीनही पदार्थ खूप छान होतात, चविष्ट चवदार होतात. आपण ते खोबऱ्याची चटणी तसेच सांबाराबरोबर सर्व केले आहेत. आता मी तुम्हाला ऑनियन उत्तप्पाची रेसिपी दाखवणार आहे. नमस्कार, मी Seema Sawant Manatale Sare Kahi या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. रेड राईस आंबोळ्या, इडली आणि अनियन उत्तप्पा बनवण्यासाठी आपण एका भांड्यात 1 वाटी आपण उडीद डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ पाण्यामध्ये 3-4 वेळेला धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण तिला भिजत घालायची आहे. त्याचप्रमाणे आपण 3 वाट्या रेड राईस घेणार आहोत. तुम्हाला जर रेड राईस घ्यायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही कुठलाही जुना जाडा किंवा रेशनचा तांदूळ घेऊ शकता. आपण तांदूळ 3 वाट्या घ्यायचा आहे आणि तांदूळ हा जुनाच असला पाहिजे. उडीद डाळीप्रमाणे तांदूळही 3-4 वेळेला स्वच्छ पाण्यात धुवून तोही भिजत घालायचा आहे. उडीद डाळ आणि रेड राईस स्वच्छ पाण्यामध्ये 4 वेळेला धुवून झालेला आहे. आता आपण त्यांना 7 तासांसाठी भिजत घालायचं आहे. डाळ आणि तांदूळ भिजत घालताना त्यांच्या वरपर्यंत पाणी येईल एवढं आपण त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तांदूळ भिजत घालताना आपण त्यामध्ये 1 चमचा मेथी दाणे भिजत घालायचे आहेत. तास झालेले आहेत. आपण आता ताटल्या काढून बघूयात. आपले डाळ आणि तांदूळ छान भिजून आलेले आहेत. आपण त्यांना आता मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं आहे. डाळ वाटून झालेली आहे. आपण तिला आता टोपामध्ये हे मिश्रण काढून घेऊयात. याचप्रमाणे तांदूळही आपण मिक्सरवर वाटून घेऊन तेही टोपामध्ये काढून घेणार आहोत. तांदूळ हा जर जुना घेतला नाही तर आपले हे पदार्थ करताना ते भांड्याला चिकटतील.
मिक्सरवर वाटून घेतलेलं मिश्रण आपण एकाच दिशेने गोल फिरवायचं आहे. एकाच दिशेने त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपण एकजीव करायचं आहे. त्यात आपण अर्धी वाटी पोहे मिक्सरवर बारीक वाटून त्याची पावडर त्यात घालणार आहोत. पोह्यांऐवजी आपण शिजवलेला भातही त्यामध्ये घालू शकतो, जेणेकरून आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो सॉफ्ट होईल. यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकत आहोत. परत आपण मिश्रण एकाच दिशेने ढवळून व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडं घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये आपण त्याला लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून ते थोडं पातळ करून घेऊयात. आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्याला रात्रभर थोड्याशा उबदार जागी फर्मेंटेशनसाठी ठेवूयात. मिश्रण आपण झाकून ठेवणार आहोत. पीठ छान फुगून वर आलेलं आहे. हे पहा, आपण त्याला आता परत व्यवस्थित मिक्स करणार आहोत. परत आपण एकाच दिशेने त्याला गोल फिरवणार आहोत. अशा तऱ्हेने आपलं इडली तसेच आंबोळी व ओनियन उत्तप्पाचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये 3 कप पीठ घ्यायचं आहे. ते थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे उभे आडवे चिरून घालायचे आहेत. अनियन उत्तप्पा असल्यामुळे कांदा आपण थोडा जास्त घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा टोमॅटो उभा आडवा चिरून घालायचा आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असल्यास घाला, नाहीतर तो थोडा जरी घातला तरीही चालेल. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या त्यांचे तुकडे करून आपण त्यात घालायचे आहेत. तुम्ही जर लहान मुलांसाठी हा उत्तप्पा करत असाल तर त्यात मिरची घातली नाही तरीही चालेल. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. मिश्रण आपण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे.
सुरुवातीला आपण मिश्रण बनवताना त्यात मीठ घातलेलंच होतं, परंतु आपण आता त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे टाकलेली असल्यामुळे त्याच्यापुरतंच परत आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. परत आपण मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण तयार आहे. चला आता आपण ह्याचे अनियन उत्तप्पा काढूयात. उत्तप्पा काढण्यासाठी आपण बिडं गॅसवर ठेवलेलं आहे. त्यात आपण गोडे तेलाने त्याला ग्रीसिंग करून घेणार आहोत. गोडे तेल सगळ्या बिड्याला लावून घेणार आहोत. बिडं गरम होत आलेलंच आहे. मी उत्तप्पा काढण्यासाठी हे कास्टिंग आयर्नचा तवा घेतलेला आहे, म्हणजेच बिडं घेतलेलं आहे. तुम्ही या जागी नॉनस्टिक तवासुद्धा वापरू शकता. मिश्रण बिड्यावर घालण्याआधी आपण त्याला परत एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि नंतर ते बिड्यावर घालून पसरवून घ्यायचं आहे. बिडं ताटलीने झाकून घ्यायचं आहे. आपण आता ताटली उघडून बघूयात. वा, खूप छान उत्तप्पा दिसत आहे. त्याच्या कडा सुटल्यानंतरच, उत्तप्पाच्या कडा सुटल्यानंतरच आपण त्याला उलटवणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने परत भाजून घेणार आहोत. उत्तप्पा छान एका बाजूने भाजलेला आहे. उत्तप्पा तयार झालेला आहे. आपण त्याला आता चाळणीवर काढूयात. आपण आणखीन एक उत्तप्पा करूयात.
चविष्ट सांबाराबरोबर तसेच चटणीबरोबर उत्तप्पा खूप छान लागतात. या पद्धतीने केलेले उत्तप्पे खरंच खूप चवदार लागतात. आपले अनियन उत्तप्पा खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. आज आपण अनियन उत्तप्पा केलेले आहेत, ते खाण्यासाठी तयार आहेत. ते आपण चटणीबरोबर आणि सांबाराबरोबर सर्व केलेले आहेत.